Paramshanti बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या व्हिडिओचे शीर्षक आहे, जेव्हा अंतिम क्षणी आत्मा देहत्याग करतो अशा वेळी ज्ञानी आणि अज्ञानी माणसाची मनस्थिती. बेहदचे बापूजी श्रोत्यांना परमशांती म्हणत अभिवादन करताना ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, आज मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की मनुष्य आत्म्याचा जेव्हा अंतिम क्षण जवळ येत असतो, मनुष्य मरणाच्या दारात उभा असतो, तेव्हा त्या मनुष्य आत्म्याच्या मनाची गती, त्याची अवस्था काय होत असते, मन काय करत असतं आणि काय विचार करत असतो जेव्हा आत्मा मरणाच्या दारात उभा असतो. मनुष्य आत्मा मरणाच्या एकदम काठावर असतो तेव्हा त्याला आतून इशारा मिळत असतो. आतील अंतर्मन बोलत असते की आता तुझी जाण्याची वेळ आलेली आहे आणि तू तयारी कर. पहिले तर यमदूत येत असत, ते त्यांना यमपाशात बांधून घेऊन जात होते आणि यमलोकात गेल्यावर त्याचा पूर्ण हिशोब बघितला जात होता. परंतु आता तर अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे आहेत. तो ज्या संप्रदायाचे, ज्या धर्माचे अनुसरण करत असतो, सर्व आत्मे त्यांच्या त्यांच्या गुरूंचे त्यांच्या श्रद्धेनुसार स्मरण करत असतात. आणि कधी कधी काही आत्मे एकापेक्षा जास्त गुरूंचे देखील स्मरण करत असतात. कधी हे गुरु तर कधी ते गुरु, कधी ही देवी देवता तर कधी हे भगवान तर कधी हे भगवान. तर ते ज्या ज्या देवी देवता किंवा भगवानांचे, गुरूंचे स्मरण करत असतात तर त्यांना सूक्ष्म जगतमधून त्या आत्म्यांकडून त्यांचे स्मरण केले म्हणून हेल्पलाईन देखील मिळत असते. परंतु त्या देवी देवता, गुरु, भगवान यांच्याकडून हेल्पलाईन तर मिळत असते, त्या सर्वांचे देखील भगवान असतात. सूक्ष्म जगतमधील देवी देवतांचे दूत असतात, भगवानांचे देवदूत असतात, देवी देवतांचे दूत असतात. ते आत्मे येथील लोकांच्या आसपास येऊन उभे राहून बघतात की हे तर सर्वांचेच स्मरण करत आहेत आणि सर्वांनाच बोलावत आहेत. सर्वांचे दूत येत असतात आणि बघतात की आता याचं काय करायचं. सगळे आत्मे विचार करायला सुरुवात करतात ना, आणि नंतर ते त्याचे कर्म तपासतात. सूक्ष्म जगतामधील आत्मे त्यांच्या कर्माच्या गुह्य गतीचे रहस्य समजून घेतात, त्यांच्या आभामंडळातून सर्व रहस्य जाणून घेतात आणि त्या आभामंडळात सर्व कर्माच्या हिशोबांचे रेकॉर्डिंग असते. तर त्याच्या आभामंडळातून साऱ्या कर्मांचा हिशोब तपासून बघितला जातो.
ते विचार करतात की त्यांच्या अगदी जवळचे गुरु, देवी देवता, जे कुलदेवी देवता असतात ते तेथे थांबतात. बाकी सर्व आत्मे, जे दूत आत्मे त्यांना हेल्पलाईन देण्यासाठी आलेले असतात, ते मात्र निघून जातात. नंतर त्यांना अशी हेल्पलाईन मिळते की चला, यांच्या शरीरातून त्याचे सूक्ष्म शरीर सहजरित्या बाहेर पडेल आणि त्यामुळे त्यांना कमीत कमी दुःख होईल. परंतु काही आत्मे अनेक जन्मांपासून खूप पापकर्म करत आलेले असतात. ते एवढ्या सहजतेने त्यांचे जे सूक्ष्म शरीर आत्मा शरीरातून बाहेर पडत नाही. शरीरातून आत्मा बाहेर पडणे किंवा शरीर सोडणे अतिशय मुश्किल असते. एकतर शरीरात मोह असतो आणि दुसरे त्यांच्यासमोर देह आणि देह संबंधी असतात. देह आणि देह संबंधांमध्ये त्यांचा मोह अडकलेला असतो आणि त्यामुळे तो आत्मा विचार करत राहतो. तर काही पैसेवाले आत्मे असतात, त्यांनी जीवनभर खूप मेहनत करून बंगला बनवलेला असतो, गाडी घेतलेली असती, अनेक गोष्टी प्राप्त केलेल्या असतात. त्यांना असे वाटते की आता त्यांना हे सर्व काही सोडून जावे लागेल, त्यामुळे ते खूप दुःखी होतात. आणि त्यांना हेही माहीत असते की त्यांच्याबरोबर काहीही जाणार नाही. आणि मग परत त्यांना असे वाटत राहते की जीवनभर त्यांनी हे कमवण्यासाठी पाप केले, किती खोटे बोलले, खरे खोटे समजण्या एवढे तर ज्ञान त्यांच्याकडे नक्कीच असते आणि त्यांना समजते की हे खोटे पापकर्मच त्यांच्यासोबत जाणार आहे. परंतु तो बंगला, गाडी त्यांच्यासोबत जाणार नाही, ना देह ना देहचे संबंधित, ज्यांच्याबरोबर संबंध टिकण्यासाठी किती खोटे बोलून मेहनत घेतलेली होती. सर्व आत्म्यांना हे माहीत असते की आता त्यांना हे शरीर तर सोडायचेच आहे आणि पुन्हा पुन्हा कित्येक दिवसापर्यंत ते आत्मे शरीर सोडत नाहीत. दुसरीकडे शरीरात अनेक व्याधी असतात, अनेक रोग असतात, तर आत्मा अतिशय दुःखी होत असतो, त्याला खूप दुःख होत असते आणि शरीराचे सुद्धा दुःख असते. मनाची स्थिती त्यामुळे अतिशय नाजूक आणि खराब झालेली असते. काय करू नि काय नको करू, त्याच्याबरोबर काहीही जाणार नाही, पाप त्याच्याबरोबर जाणार असते. तर अशा आत्म्यांची मनस्थिती खराब होत असते. या उलट जे ज्ञानी असतात, ज्यांनी जीव जीवनभर ज्ञान एकत्रित केलेले असते, त्यांना फक्त परमात्म्याचे स्मरण असते. ते एका परमात्म्याशिवाय दुसऱ्या कोणाचेही स्मरण करत नाहीत. ते एकाच परमात्म्याला मानतात, एकच परमात्मा असतो आणि रात्रंदिवस त्याचेच स्मरण करत असतात.
त्यांना माहीत असते की कोणत्याही देहधारीचे स्मरण करायचे नाही. तो आत्मा अंतसमयी परमात्म्याच्या स्मरणात संपूर्णपणे मग्न होऊन गेलेला असतो. ज्या परमात्म्याची त्याने जीवनभर पूजा केलेली असते तो परमात्मा त्याचा एक दूत अंतसमयी पाठवत असतो. तो परमात्मा त्याच्या दूताद्वारे त्याचे सूक्ष्म शरीर आरामात काढून घेत असतो आणि तो ते सूक्ष्म शरीर त्याच्याबरोबर काढून घेऊन परमात्म्याकडे जात असतो. हा परमात्म्याचा दूत वरून आलेला असतो. जसे कोणी विष्णूचे स्मरण करत असतो, विष्णूचा अनेक जन्मांपासून खूप मोठा भक्त असतो, तर अंतिम क्षणी विष्णूचे दूत येऊन त्याला विष्णुपुरीत घेऊन जातात. कोणी शिवाचा दूत येऊन तर कोणी महादेवाचा दूत येत असतो, तर तो महादेवाकडे हिमालयावर घेऊन जात असतो. अशा प्रकारे जे ज्ञानी आत्मे असतात त्यांना माहीत असते की त्यांना वरती जायचे आहे, पाप कर्म करायचे नाही. ते आत्मज्ञानामुळे सारे जन्म पाप कर्मांपासून दूर राहत असतात. त्यांना कर्माच्या सिद्धांताचे देखील ज्ञान असते, म्हणून ते नेहमी चांगले कर्म करतात, कोणालाही दुःख देत नाहीत, एकांतवासी जीवन व्यतीत करतात आणि शक्य असेल तेवढे ते लोकांच्या कर्मबंधनात येत नाहीत, तर त्यांच्यापासून दूर राहतात. कमी खर्चात जीवन व्यतीत करत असतात आणि जेवढे शक्य असेल तेवढे चांगले कर्म करत लोकांना सुख मिळेल असे कर्म करत असतात. जे आत्मे अंतिम क्षणाला पोहोचलेले असतात, हे तर मी अतिशय संक्षिप्त सांगितलेले आहे, बाकी त्यांच्या मनात खूप काही विचार मंथन चालू असते. कधी कधी तर ते पापी आत्मे मनातून अतिशय दुःखी होत असतात. बापूजी पुढे म्हणतात, अज्ञानी आत्मे शरीर सोडताना खूप दुःखी होतात आणि त्यांचे शरीर सोडल्यावर देखील त्यांची गती चांगली होत नाही. शरीर सोडल्यानंतर देखील ते त्यांच्या घरात भूत प्रेत बनून भटकत असतात. तसेच जे ज्ञानी आत्मे असतात, जास्त करून ज्ञानी आत्मे हे तेरा दिवस देखील प्रतीक्षा करत नाहीत, ते तेथून निघून जातात. तो दूत जो नेण्यासाठी आलेला असतो त्याच्याबरोबर ते निघून जातात. त्यांना माहीत असते की येथे काहीही नाही, मृत्यूनंतर येथे तर रडणारे येतील, रडतील आणि जातील. त्यांना शरीराचा देखील मोह नसतो. म्हणून ज्ञानी आत्मे शरीर सोडल्यानंतर तुरंत त्यांच्या इष्टदेवाकडे निघून जातात किंवा वरील लोकांमध्ये निघून जातात. ते धर्तीवर वाट पाहत बसत नाहीत. जे परमज्ञानी आहेत, परब्रह्म परमेश्वराचे स्मरण करतात, ते आत्मे निराकारी स्टेज बनवून परमधामात निघून जातात.
म्हणूनच ज्ञान ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे असे बापूजी म्हणतात. आत्म्यांना जन्मापासूनच, लहानपणापासूनच ज्ञान द्यायला हवे. शाळेच्या पातळीवर जसे लौकिक ज्ञान देत असतात तसेच हे अलौकिक ज्ञान सुद्धा द्यायला हवे. आत्म्यांना ज्ञान असायलाच हवे. म्हणूनच चांगले कर्म करण्यासाठी कर्माचा सिद्धांत समजून घेतला पाहिजे. बापूजी पुढे म्हणतात, येथे तर मी हे अतिशय संक्षिप्तपणे सांगितलेले आहे. बाकी यावर सविस्तर समजवायचे असेल तर कित्येक तास लागतील. प्रत्येक आत्मा त्याच्या वेगवेगळ्या श्रेणीनुसार वेगवेगळ्या प्रकारचे आत्मे असतात. अनेक प्रकारच्या त्यांच्या आत्म्यामधील मनात वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्डिंग असते. ते कोणत्या कॅटेगरीसाठी कोणते गुरु येतील, कोणते येथे आलेले आहेत याचे सर्व काही रेकॉर्ड असते. कधी कधी गुरु गोसावीवाले आत्मे देखील मदत करणारे त्यांचे दूत येत असतात, परंतु ते मदत करू शकत नाहीत, कारण की ते बघतात की त्या आत्म्याचे कर्मबंधन खूप आहे. ते त्यांना कोणतीही हेल्पलाईन देऊ शकत नाहीत. ते तर विचार करतात की यांचे कर्मबंधन खूप बाकी आहे, त्यामुळे यांचा पुनर्जन्म होईल, ते भूत प्रेत बनून भटकतील, वरील लोकात देखील जाऊ शकणार नाहीत. वरील लोकांत त्याचा गुरु देखील आहे, तरीही गुरु त्यांना घेऊन जाणार नाही. त्यांचे दूत रिकाम्या हातानेच परत जातील, कारण की ते त्यांच्या आभा मंडळातील सर्व कर्म रेकॉर्ड बघून घेतात. आत्म्याच्या आभा मंडळात साऱ्या कर्मबंधनाचे रेकॉर्डिंग असते, तर त्याला कोणीही मदत करत नाहीत. अंतमती सोगतीनुसार ते आत्मे भूत प्रेत बनून भटकत असतात. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।